नमस्कार. Green Rudraksh Charitable Trustच्या या विशेष सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा कायदेशीर शस्त्राबद्दल बोलणार आहोत जे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या हातात आहे आणि ते खूपच शक्तिशाली आहे. चला तर मग सुरू करूया. फाईल सापडत नाहीये. अरे देवा, हे वाक्य आपण किती वेळा ऐकतो नाही का? सरकारी कार्यालयात गेलो की हमखास हे उत्तर मिळतं आणि आपलं सगळं काम, आपली सगळी मेहनत तिथेच थांबते. पण विचार करा, ही फक्त एक टाळाटाळ करण्याची सबब आहे की यामागे काहीतरी मोठं आहे? खरं तर हा एक गुन्हा आहे का? याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर एका ऐतिहासिक कोर्ट निकालाने दिलंय. असं उत्तर ज्याने नागरिकांना एक नवी ताकद दिली आहे. चला, या फाईल गहाळ होण्याच्या सबबीमागचं सत्य जाणून घेऊया. बघा, अनेक वर्षांपासून हे फक्त एक कारण नाहीये, तर हा न्याय आणि पारदर्शतेच्या मार्गातला एक जाणून बुजून टाकलेला अडथळा आहे. एक प्रकारचा डावच आहे हा. विचार करा, एक फाईल गहाळ होते, पण त्यासोबत काय काय लपवलं जातं? जमिनीच्या व्यवहारातील महत्त्वाचे तपशील, सार्वजनिक पैसाचा गैरवापर, बनावट कागदपत्र, बेकायदेशीर सरकारी ठराव आणि भ्रष्टाचाराची जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न. म्हणजे बघा, ही काही साधीसुधी कागदपत्र नाहीत, तर यामागे मोठमोठे घोटाळे दडलेले असू शकतात. पण मग चित्र बदललं आणि ते बदललं एका ऐतिहासिक निकालामुळे. या खटल्याचं नाव लक्षात ठेवा, विवेक अनुपम कुलकर्णी विरुद्ध महाराष्ट्र राज्य. एका सामान्य नागरिकाने माहितीसाठी दिलेल्या लढ्याची ही गोष्ट आहे, ज्याने सगळं काही बदलून टाकलं. हा विजय सहज मिळाला नाही या. बघा, 2008मध्ये विवेक कुलकर्णी यांनी एका जुन्या फाईलसाठी RTI अर्ज केला. त्यानंतर पुढची 3-4 वर्ष म्हणजे 2011पर्यंत अधिकारी एकच उत्तर देत राहिले, फाईल उपलब्ध नाही, फाईल सापडत नाहीये. पण ते हरले नाहीत आणि अखेर 2015 साली मुंबई उच्च न्यायालयाने तो क्रांतिकारी निकाल दिला. विचार करा, किती मोठा आणि चिकाटीचा लढा होता हा. तर आता पाहूया या निकालाने नेमकं काय साधलं. खरं सांगायचं तर या निकालाने उत्तरदायित्वाचे म्हणजे जबाबदारीचे नियमच पूर्णपणे बदलून टाकले.
हा फरक बघा किती मोठा आहे. निकालाच्या आधी फाईल गहाळ होणं म्हणजे काय, तर एक प्रशासकीय अडचण. अधिकारी आपापसातच चौकशी करायचे आणि प्रकरण दाबून टाकायचे. पण आता निकालाच्या नंतर फाईल गहाळ होणं हा एक दखलपात्र फौजदारी गुन्हा आहे. म्हणजे आता पोलिसांना FIR नोंदवणं बंधनकारक आहे आणि स्वतंत्र गुन्हेगारी तपास सुरू होतो. जबाबदारी निश्चित होते.
आता हा दखलपात्र फौजदारी गुन्हा म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा इतका गंभीर गुन्हा आहे की पोलीस कोणत्याही वॉरंटशिवाय अटक करू शकतात आणि तपास सुरू करू शकतात. आणि न्यायालयाने हेच स्पष्ट केलंय की महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख अधिनियम 2005 नुसार सरकारी कागदपत्र गहाळ करणं हा एक गंभीर गुन्हा आहे, साधं उल्लंघन नाही.
आता आपण या निकालाच्या सगळ्यात मोठ्या ताकदीबद्दल बोलूया. हीच आपली खरी शक्ती आहे आणि त्याला म्हणतात पायंडा. म्हणजे हा निकाल फक्त कुलकर्णींच्या केसपुरता नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू होतो.
पायंडा म्हणजे काय? तर न्यायालयाचा असा निकाल जो आता संपूर्ण राज्यासाठी एक कायदाच बनतो. याचा अर्थ असा की आपल्याला पुन्हा कोर्टात जाऊन लढायची गरज नाही, ही लढाई आधीच जिंकलेली आहे. हा निकाल म्हणजेच आता कायदा आहे. उच्च न्यायालयाचे शब्द बघा किती स्पष्ट आहेत. ते म्हणतात की फौजदारी कायद्याला गती देणे आणि गुन्हेगारांना शोधण्याचे काम तपास यंत्रणेवर सोपवणे अनिवार्य होते. म्हणजे अधिकारी स्वतःची चौकशी करूच शकत नाहीत, त्यांना पोलिसात तक्रार दाखल करावीच लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निकालाचा परिच्छेद 13, तो तर आपल्या ब्रह्मास्त्र आहे. त्यात म्हटलंय की जर पोलिसांनी FIR नोंदवायला नकार दिला तर तो थेट कोर्टाचा अवमान ठरेल.
चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. आपल्या हातात जे हे शस्त्र आहे त्याचा नेमका वापर करायचा कसा?
एकदम सोपं आहे. फक्त या पायऱ्या लक्षात ठेवा. पहिलं, तुमचा माहितीचा अर्ज दाखल करा. दुसरं, जर तुम्हाला फाईल गहाळ आहे असं उत्तर मिळालं तर ते लेखी स्वरूपात मागा. तिसरं, ते लेखी उत्तर घ्या आणि थेट जवळच्या पोलीस स्टेशनला जा. तिथे विवेक कुलकर्णी विरुद्ध महाराष्ट्र राज्य या निकालाचा संदर्भ द्या. आणि पाचवं, महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख अधिनियमांतर्गत FIR नोंदवण्याचा आग्रह धरा. बस, इतकं केलं की तुम्ही फक्त एक अर्जदार नाही तर कायद्याचे रक्षक बनता. आणि लक्षात ठेवा, दखलपात्र गुन्ह्यासाठी FIR नोंदवणं हे पोलिसांवर बंधनकारक आहे. ते नकार देऊच शकत नाहीत. जर त्यांनी नकार दिला तर ते त्यांच्या कर्तव्यात कसूर करत आहेत. म्हणजे फाईल सापडत नाहीये हे उत्तर म्हणजे आता गुन्ह्याची कबुलीच आहे. म्हणून हा निकाल म्हणजे फक्त एक कागदाचा तुकडा नाही, नाही, ही आपल्या सगळ्यांच्या हातातली एक मजबूत ढाल आहे. ही एक अशी ताकद आहे जी आपल्याला प्रशासकीय भ्रष्टाचाराविरोधात थेट लढण्याचं सामर्थ्य देते. तर आता ही ढाल आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. प्रश्न हा आहे की आपण तिचा वापर करून जबाबदारीची, उत्तरदायित्वाची मागणी कशी करणार आहोत? ह्याचं उत्तर आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला द्यायचं आहे. या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.